आबासाहेब सामाजिक प्रतिष्ठान संकल्पनेतून हनुमान मंदिर परिसरात आणि स्मशानभूमी परिसर या ठिकाणी पथदिवे लोकार्पण आणि वृक्ष लागवड करण्यात आली. तसेच कार्तिकी वारी निमित्त श्री क्षेत्र दिघोळ ते पंढरपूर पायदिंडी सोहळ्याचे दिघोळ येथून प्रस्थान झाले. यावेळी श्री क्षेत्र सीताराम बाबा गडाचे महंत हरिभक्त परायण महालिंग महाराज नगरे व हभप भगवान आबा गीते तसेच हभप ज्ञानेश्वर महाराज नगरे यांचे स्वागत धीरज रसाळ व सूरज रसाळ बंधूंनी केले. या प्रसंगी सीतारामगडाचे मठाधिपती महालिंग महाराज नगरे, खर्डा शहराच्या सरपंच संजीवनीताई वैजनाथ पाटील, बांधखडकचे सरपंच केशव अण्णा वनवे, भाजपा युवा नेते बाजीराव गोपाळघरे, माजी पंचायत समिती सदस्य मनोज राजगुरू, दिघोळ माळेवाडीचे सरपंच सविता संतोष शिंदे यांच्या हस्ते वृक्षारोपण व लोकार्पण करण्यात आले. दिघोळ माळेवाडी ग्रामपंचायत पंचक्रोशीमध्ये सतत आबासाहेब सामाजिक प्रतिष्ठानमार्फत सामाजिक उपक्रम राबवले जातात. त्याच उपक्रमांपैकी आज दिवाळीचा औचित्य साधून एक स्तुत्य उपक्रम राबवण्यात आला. हनुमान मंदिर परिसर ते स्मशानभूमीपर्यंत पथदिवे व वृक्ष लागवड करण्यात आली. सर्व परिचित असलेले दिघोळ माळेवाडीचे माजी सरपंच कै रामभाऊ रसाळ यांच्या निधनानंतर त्यांची दोन्हीही मुले सूरज आणि धीरज यांनी आबासाहेब सामाजिक प्रतिष्ठान उभे केले व त्या प्रतिष्ठानच्या माध्यमातून चार ते पाच वर्षांपासून असे सामाजिक उपक्रम राबवित असतात. यावेळी उपसरपंच दशरथ राजगुरू, तंटामुक्ती अध्यक्ष धीरज रसाळ, वसंत रसाळ, नानासाहेब गीते, नागनाथ उमाप, संतोष शिंदे, रविकिरण गायकवाड, बळीराम ढवळे, बाळासाहेब झगडे, वैजनाथ गीते, गहिनाथ विटकर, राहुल टाके, कांतीलाल जंगम, हरिओम आवारे, अंकुश वारे, बिभीषण पारखे, ज्ञानेश्वर रंदवे, सदाशिव हिंगमिरे, नारायण दगडे, तय्यब शेख, बाप्पू दगडे व आबासाहेब प्रतिष्ठानचे सर्व सहकारी आणि दिघोळ ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
दिघोळ येथे आबासाहेब प्रतिष्ठान यांनी स्मशानभूमी येथे वृक्षारोपण आणि स्ट्रीट लाईट बसवल्या बसवल्याबद्दल अ, गावकऱ्याच्या वतीने त्यांचं मी हार्दिक असं स्वागत करतो आणि दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा देतो.
गावात आल्यानंतर खूप मला अभिमान वाटला. माझ्या गावात म्हणजे माझ्या माहेरमध्ये मुलांनी खरंच खूप काम काम केलेलं आहे. आमचे बंधू रामभाऊ रसाळ आबा यांच्या स्मरणार्थ व त्यांच्या प्र प्रतिष्ठाने आज या ठिकाणी त्यांचे मुलं सूरज रसाळ व धीरज रसाळ यांनी जो स्मशानभूमीत वृक्षारोपण व पददिव्याचा उपक्रम चांगला राबविला. असं म्हणतात, आपण जर दुसऱ्याच्या दारात झाडं लावले तर त्याची सावली आपल्या दारात पडली पाहिजे, त्या सुखाची सावली आपल्या दारात पडती. तर आपण लोकांचं चांगलं केलं तर देव आपलं बी चांगलं करतो. तसं ह्या मुलांना दोन्ही दोघा भाऊ भावांना देव असा सदैव त्यांच्याशी पाठीशी उभा राहो.
आमचे मार्गदर्शक स्वर्गीय रामआबा रसाळ हे आज आमच्यात नाहीत, पण त्यांचे सुपुत्र धीरज आणि सूरज यांनी त्यांच्या नावाने प्रतिष्ठान खोलून अतिशय छान असा उपक्रम राबवला. त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार मानतो आणि असंच त्यांच्या हातून समाजाची सेवा घडो ही सदिच्छा व्यक्त करतो.
तर आबासाहेब सामाजिक प्रतिष्ठानच्या माध्यमातून आपण गेली चार ते पाच वर्षापासून शैक्षणिक, सामाजिक, आरोग्य असो किंवा अशा विविध खे खेळामध्ये आपण चांगले उपक्रम राबवतो. वडिलांचे विचार टिकले पाहिजे आणि त्या माध्यमातून लोकांना पण एक चांगली स लोकांची सेवा घडली पाहिजे ह्या उद्देशाने आम्ही विविध सामाजिक उपक्रम राबवतो. ह्यापुढेही चांगल्या माध्यमातून ते राबवले जाईल. ज्येष्ठांच्या मार्गदर्शनाखाली त्या प्रतिष्ठानचं उत्तरोत्तर अजून चांगले कामं केले जातील. त्या अशा जिल्ह्यामध्ये पूर परिस्थिती उद्भवलेली होती. तीच परिस्थिती आमची गोदावरी नदीची उपनदी मांजरा नदीकाठी एकदम पूर परिस्थिती उद्भवली, गावामध्ये पाणी गेलं आणि त्याच दरम्यान आमचे गावचे कैलासवासी कोंडीबा तात्या दगडे यांचं निधन झालं व वृद्ध कपाळाने. आणि ते आम्ही अंत्यसंस्कार करण्यासाठी जात असताना अनेक अडचणी आल्या. रस्ता व्यवस्थित नव्हता, चिखलाचं व्यवस्थित चिखल झालेला होता. ते आमच्या लक्षात आल्यानंतर गावातील ज्येष्ठ लो ज्येष्ठांनी सांगितलं की ही आपल्याला काहीतरी इथं बदल केला पाहिजे, चांगलं केलं पाहिजे, लोकांची गैरसोय होती. त्या उद्देशातून आम्ही हे उपक्रम हाती घेतला आणि रस्ता दिघोळचे आमचे उपसरपंच दशरथ कचरू राजगुरू यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हे चांगलं प्रतिष्ठानच्या माध्यमातून काम केलं.
गीतेबाबांच्या पालखी सोहळ्याच्या निमित्ताने आज पंढरपूरच्या दिशेने पालखी जात आहे आणि त्या निमित्ताने आपल्या गावचे एक आधाराचं व्यक्तिमत्व, आपल्या दिघोळ गावचे सन्माननीय सरपंच वैकुंठवासी रामभाऊ रसाळ यांच्या संकल्पनेतून आज या ठिकाणी त्यांच्या परिवाराच्या सेवेचा वारसा चालवणारे त्यांचे दोनही सुपुत्र श्री धीरज भाऊ रसाळ आणि श्री सूरज शेठ रसाळ या दोघांच्या माध्यमातून, तसेच आपल्या गावचं सन्माननीय व्यक्तिमत्व माननीय उपसरपंच दशरथ कचरू राजगुरू यांच्या माध्यमातून आज एक चांगल्या संकल्पनेतून आजचा हा सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय. दिघोळ गावची जी स्मशानभूमी आहे त्या रस्त्याच्या दिशेने वृक्षारोपण आणि सुंदर अशी पथदिव्यांची त्या ठिकाणी लाईट लावून सुंदर असा हा रस्ता उजळण्याचं काम या दिवाळीच्या निमित्ताने होत आहे. दारात दिवे लावण्यापेक्षा लोकांच्या घरापर्यंत लोकांच्या पावलाला उजेड दाखवण्याचं काम या दोनही बंधूंच्या माध्यमातून आपले उपसरपंच दशरथ राजगुरू यांच्या माध्यमातून होत आहे. ही स्वच्छता आज गीतेबाबा पंढरपूरच्या दिशेने जात आहेत आणि जाता जाता संत महात्म्यांचं वचन आहे, झाडू संताचे मार्ग आडराणी भरले जग. या माध्यमातून संत महात्म्याचे रस्ते झाडण्याचं काम यांच्या माध्यमातून झालेलं आहे. तेच रस्ते उद्या त्यांना त्यांच्या इच्छित स्थळापर्यंत घेऊन जातील. हा आशीर्वाद संत महात्म्यांचा त्यांना लाभावा एवढ्या सदिच्छा त्यांना सर्वांना व्यक्त करतो. अनेक मान्यवर मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. सन्माननीय श्री बाजीराव गोपाळ घरी असतील, सन्माननीय सरपंच श्री केशवराव वनवे असतील, आपल्या गावच्या सुकन्या, आपल्या गावचा अभिमान आणि खर्डा नगरीच्या सन्माननीय सरपंच संजीवनीताई पाटील असतील आणि बाहेरगावहून आलेली आपली माळीवाडीची ग्रामस्थ मंडळी, दिघोळ ग्रामस्थ मंडळी आहे आणि या पालखी सोहळ्यानिमित्त आलेली संपूर्ण वारकरी मंडळी असतील, या सर्वांच्या वतीने यांना कोटी कोटी धन्यवाद या ठिकाणी देतो आणि माझ्या वाणीला विराम देतो.